जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक सर्वांचे स्वागत करतो. पुणे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्हा अधिकारी कार्यालय येथे बेल्हे तालुका जुन्नर येथील पीडित महिला व मतिमंद मुलगा आंदोलनासाठी बसलेले आहेत. पतसंस्थेने त्यांच्या संपत्तीवर कब्जा केला आहे असा त्यांचा आरोप आहे. प्रहार संघटनेने त्यांना पाठिंबा जाहीर केला आहे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी आत्मदहन करणार आहे असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. न्यूज चॅनल संपादक सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेलो आहोत. येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. तर या लोकांची काही फसवणूक झालेली आहे. पतपेढीच्या माध्यमातून त्यांचे काय लोन घेतलं होतं, त्या लोन न चुकवल्यामुळे तर पतपेढीने त्यांचे संपूर्ण संपत्ती त्यांची हे जप्त करण्यात आलेली आहे. तर ते सर्व बेकायदेशीर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते कालपासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. तर आपण थेट त्यांचे संवाद साधूया आणि हा विषय काय आहे ते आपण समजून घेऊया.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
हा, हम सब.
हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे दिव्यांग एकजुटीचा.
आता आपलं बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
हां, नमस्ते. हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव छाया छाया दिलीप उपाळकर.
बरं,
मी बेल्हे या ठिकाणी राहते, बेल्ह्यामध्ये.
बेल्हेमध्ये. बरं, हां.
तर माझा हा विषय श्रीपाद वल्लभ अ, पतसंस्था आहे.
बरं.
तर गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही
श्रीपाद वल्लभ पतसंस्था कुठली आहे ती?
ती बेल्ह्याचीच आहे.
अच्छा, बरं. हां
तर त्या पतसंस्थेतून माझ्या मा मिस्टरांनी अ, आता मला दिनांक तारीख नाही सांगता यायची, पण काही दिवसापूर्वी लोन घेतलं होतं
हां, बरं बरं. अच्छा,
काय करत
पाच लाख रुपये.
किती? पाच लाख
फोन आला पप्पाचा.
पाच लाख रुपये घेतलं होतं.
रुपये घेतले होते. हां, बरं.
पप्पाचा काय म्हणजे फोन
तर काही त्या माझ्या मिस्टरांनी लोन ते इमानदारीने भरलं, तीन
हां, बरं.
सांग.
साडेतीन लाख फेडलेले.
म्हणजे लोन सगळं फेडलेलं आहे. अच्छा.
तर राहिले असेल त्यांचे काही थोडेफार, काही पाच पन्नास म्हणा, एखादा लाख रुपये राहिले असतील. त्यांनी वारंवार माझ्या मिस्टरांना टोर्चर केलं आणि त्याला त्यागून माझे मिस्टर गेले दोन वर्षापूर्वी एक्सपायर.
अच्छा, हां, बरं. अरे बापरे! बरं, मग सुसाईड केला की काय म्हणजे आपोआप असं?
नाही नाही, तसं टोर्चरने त्यांना असं मनस्ताप होऊन असं नाही का त्यांचं असं त्यांच्या ह्याच्यामुळंच माझे मिस्टर गेले.
अच्छा अच्छा, अटॅक होऊन. हां, म्हणजे त्यांच्या ह्याच्यामुळे झालं सगळं. म्हणजे वा, त्यांनी जास्त टॉर्चर केलं त्यांना, मरण्यास प्रवृत्त केलं असं म्हणण्यात हरकत नाही.
जास्त जास्त टॉर्चर केलं. हो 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 म मरण्यास त्यांना हे केलं त्यांनी.
प्रवृत्त केलं.
आणि माझी सासूबाई पण ते गेल्यावरती एक दोन तीन महिन्याने त्या पण एक्सपायर झाल्या आणि अगदी आम्ही अनाथ झालो.
अच्छा अच्छा, बरं
आणि माझा एक मतिमंद मुलगा आहे आणि आता हे लोकं मला पण फार त्रास देतात.
बरं. अरे बाप!
सारखं वारंवार रा रात्री या रात्री येतात, पैसे भरा म्हणतात, नाही तर घर खाली करा म्हणतात.
बरं बरं बरं.
त्यांना फार फार त्यांनी त्रास दिलेला आहे आता.
याविषयी आपण पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिलेली आहे की नाही?
हो, मी ह्या विषयावरती अ, गेल्या आमच्या स्थानिक जुन्नर ठिकाणी अ, मेहरबान कोर्टामध्ये अ, मा- मी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे यांच्यावरती.
बरं. हो. अच्छा.
आणि काय झालं माहिती का साहेब, यांची पोच कुठपर्यंत पण आहे, खूप पैशावाले लोक आहेत ते.
अच्छा. हां, नाही असू द्या, पैशावाले नाही. हां.
माझं कुठेतरी
कायदा सर्वांसाठी आहे. श्रीमंत असो, गरीब असो, कोणी असो, सर्वांसाठी कायदा आहे. असं नाही की पैसेवाल्या म्हणून त्यांचं चालणार असं नाही ना.
नाही साहेब, त्यांनी सगळीकडं आवाज दाबला.
मग आपलं जर आपल्याला न्याय मिळत नसेल.
पोलीस स्टेशनमध्ये गेले दहा एक वर्षापासून अ, साहेबांनी आपलं जुन्नर कोर्टातून आदेश आला त्यांना आळेफाट्याला तिची चौकशी लावून आम्हाला अहवाल पाठवा, पण त्या लोकांनी नाही काहीच नाही पाठवलं.
हां. बरं. हां. अच्छा. बरं. हां.
आणि सगळं जागेवरती हे करून अ, गेल्या पाठीमागच्या महिन्यात येऊन त्यांनी माझ्या घराची जप्ती केली.
हां. हो. अच्छा, घर जप्त केले.
घर जप्त केलं.
हां, म्हणजे काय नोटीस वगैरे काय कळवलं नाही, काय नाही?
नाही नाही, काही नाही कळवलं नाही.
नाही, नाही.
त्यांची स्वतःची मनमानी चालती, सावकार पद्धतीने ते लोक आम्हाला त्रास देतात.
अच्छा. अच्छा. बरं.
आता माझा हा मतिमंद मुलगा आणि मी कसे यांचे पैसे भरणार किंवा काय त्यांचं राहिलं असेल तर त्यांनी असं यावं, त्यांनी असं बोलावं प्रेमाने.
हां. बरोबर.
नाही साहेब, त्यांना मा- त्यांना पैसा लागत नाही, त्यांना माझं घर लागतं.
हो. कोण आहे ते ब- ब- पतपेढीचे मग संचालक वगैरे कोण आहे असं नेमकं आहे का माहिती?
ते बाबा बोरचटे, मारुतीशेठ गुंजाळ, बनशी डावखर अशी बरीच कमिटी त्यांची दहा बारा जणांची आहे.
ओळखीचं? बरं. अच्छा. बरं.
आणि गंड गुंड प्रवृत्तीने सावकार पद्धतीने हे लोक वसुली करतात.
गुंड पण. अच्छा.
हां.
अच्छा. मग हे उपोषण आपण कधीपासून सुरू केलेलं आहे?
मी आता कालपासून दोन दिवस झाले मी उपोषण सुरू केलेले आहे आता.
दोन दिवस झाले उपोषण सुरू केलेलं आहे.
हां.
हां. मग हे निवेदनं कुठं कुठं दिलेली आहेत ते काय?
मी निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेले आहे, जिल्हाधिकारी, आपले हे तहसीलदार, S P, D S P आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना सगळ्यांना मी निवेदन, हा मुख्यमंत्री, सगळ्यांना मी हे निवेदन दिलेलं आहे.
बरं. तहसीलदार. हां. D S P. हां. मुख्यमंत्री. बरं. अच्छा.
आणि सगळ्यांना निवेदन देऊन मी अगदी कायद्याने इथं बसलेली आहे. आणि मला हा न्याय साहेबांनी दिला पाहिजे मिळून, माझी अशी अपेक्षा आहे.
हो. मिळालंच पाहिजे. हो. हो.
तर मी माझ्या मतिमंद मुलाला घेऊन मी खूप खूप त्रस्त झाले, कंटाळले मी ह्या लोकांना आता.
हो. खरं आहे, खरं.
मी नाईलाजाने शेवटी मी इथं पंधरा ऑगस्ट अं, आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही यांनी जर माझं काही नाही केलं तर.
बरोबर. मग तुमच्या ह्याची दखल जर नाही घेतली प्रश्नाची, तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही शेवटचा पावित्र्य उचलणार आहात, पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार आहे.
हां. करणार आहे, करणार आहे मी.
हां, असं तुम्ही आ- आव्हान केलेलं आहे.
आव्हान केलेलं आहे मी.
अच्छा.
हां.
ओके. काय तुझं?
तीन दिलीप उपाका.
हां. बरं, गोपाळकर. बरं. हां, राहायला कुठे?
हां, बेले बेले
वेल्हे. हां, वेल्हेमध्ये. बरं, काय घर घर को- कोणी घेतलं?
परभणी.
बरं. स सावकारांनी घेतलं काय घर?
हा सर गेले ना.
अच्छा.
हां.
बरं बरं. मग अच्छा, मग आई आणि तू राहतोस का?
हा, आला तुम्ही.
आई आणि तुम्ही?
हा.
बरं, ओके.
हो.
बस बसा.
हां.
आता ह्या विषयावर व्यवस्थित पडदा टाकायचा म्हणजे शेवट नाव सांगा जरा. या आजी.
मी विष्णुपंत गुंडाळ, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना पुणे शहर अध्यक्ष.
बरं. हो. बरं.
सांगा आता हा विषय जे बेमुदत साखळी उपोषणाला बसलेले आहेत ताई व त्यांचा विषय कसा गांभीर्याने घेत घेतला जात नाही किंवा घेता येत आहे काय, ह्या विषयी सांगता?
आज श्रीमती छायाताई उपाळकर, राहणार बेल्हा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, तिथल्या स्थानिक पतसंस्थेकडून त्यांनी एक दहा वर्षापूर्वी एक पाच लाखाचं कर्ज घेतलं होतं.
हो. हो. हो.
त्यांच्या ऐपतीप्रमाणे त्यात साडेतीन लाख रुपये फेडण्यात आलं.
घडले, बरोबर.
पण काय कारणास्तव त्यांचा एक मुलगा मतिमंद आहे, घरची आर आर्थिक परिस्थिती डबघाईला आल्यामुळं त्यांना राहिलेले दीड लाख रुपये भरता आलं नाही.
मतिमंद. हो. बरोबर. हो.
त्या दीड लाखाचं दहा वर्षामध्ये त्यांनी चौदा लाख रुपये केलं आणि त्या चौदा लाख लाखासाठी त्यांनी एक सावकारी जसा व्यवसाय असतो तसे त्या पतसंस्थेने वसुलीसाठी तगादा लावला.
हो, हो. हां. अच्छा.
त्या तगाद्यामुळं या छायाताईंचे पती त्या टॉर्चरमुळं
हां. हो, वारले.
मानसिक त्रासामुळं ते वारले.
मानसिक त्रासामुळे. हां.
त्याच्यानंतर थोड्यात आई आई पण त्यांना सोडून गेली.
त्यांची आई. हां. बरं.
त्यामुळे कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडलं. आज त्यांचं दोन टाईम निर उदरनिर्वाह, खायचं प्यायचंसुद्धा वांदं झाले.
बरोबर.
मग या पतसंस्थेचे चौदा लाख रुपये भरणार कुठून?
बरोबर. हो.
त्याच्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशन आळेफाटा इथंही त्यांनी निवेदन दिलं.
बरं.
कोर्टामध्ये पण त्यांनी रितसर दावा दाखल केला आहे.
दावा दाखल केला. हां.
परंतु या वल्लभ पतसंस्थेचे चेअरमन, त्यांची डायरेक्टर बॉडी आणि जे काय अधिकारी कर्मचारी वर्ग अजूनही त्यांना त्यांच्या स्थानिक बेले गावात जाऊन समाजामध्ये बेआबरू होईल अशा पद्धतीने बोलणं, वसुलीसाठी तगादा लावणं हे चुकीचं आहे.
बरं. त्रास देतात. बोलणं. अच्छा.
या संदर्भात त्यांनी आत्तापर्यंत देशमुख साहेबानंतर सुहास दिवसे साहेब, त्याच्यानंतर आत्ताचे कर्तव्यनिष्ठ कलेक्टर साहेब जितेंद्र डुडी साहेब, हे पण कोणत्याही कलेक्टर साहेबांनी त्यांची दखल घेतलेली नाही.
बरोबर. हो. हो. बरं.
आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या बाबतीत बोलायला झालं तर कोर्टाचे त्यांना आदेश आहेत का तुम्ही स्थानिक त्यांच्या गावात जाऊन त्यांच्या परिस्थिती काय आहे त्यांचा अहवाल ताबडतोब कोर्टाला सादर करावा.
बरं. हो.
पण स्थानिक आळेफाटा पोलीस स्टेशननी कुठलीही दखल न घेता आम्ही आता लवकरच आपले पुणे जिल्ह्यात ग्रामीणचे अधीक्षक माननीय डॉक्टर संदीप गिल साहेब यांना निवेदन देणार आहे आणि माननीय आपले पुणे जिल्ह्याचे कलेक्टर साहेब जितेंद्र डुडी साहेब यांनाही आम्ही समक्ष भेटणार आहे.
बरं. गिल साहेब. गिल साहेब. हो. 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 हो.
आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महोदय, सहकार मंत्री साहेब यांना सर्वांना निवेदन देणार.
फडणवीस साहेब. हो. बरोबर.
यातून ह्या दोन दिवसात जर दखल घेतली नाही तर हे कुटुंब आत्महत्येच्या स्तरापर्यंत आलेलं आहे.
हां. आलेले आहे. ह्याला सर्व.
आणि या कुटुंबाच्या मागं आमचं दैवत बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार दिव्यांग क्रांती संघटना पुणे शहर आणि आमचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सदस्य ठामपणे उभे राहील.
हो.
तरी मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे, या कुटुंबाची जी वाताहत झाली त्यामुळं संबंधित पतसंस्थेवर कडक कारवाई करण्यावी अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हो.
मंद आहे.
अ, मी अमोल अशोक शेरेकर, प्रहार दिव्यांग सेवक, रुग्णसेवक, पुण्यातून बोलतोय.
बर. हो. हो.
आज अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे छायाताई दिलीप उपाळकर या ताई अ, उपोषणासाठी इथं बसलेल्या आहेत.
बर. बर.
छायाताई यांचे मिस्टर दिलीप उपाळकर अ, यांनी दहा वर्षापूर्वी जे पाच लाखाचं लोन काढलेलं आहे, त्या पाच लाखात हा पतपेढी वल्लभ काय पत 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 प संस्था आहे त्यांच्याकडून पतपेढीमधून पैसे काढलेले.
हां, त्या पत पतपेढी कोण काढलं? वल्लभ पतपेढी. बर.
तर पाच लाखाचे दहा वर्षामध्ये नाही म्हणलं तरी चौदा लाख रुपये झालेले आहेत. अ, आणि त्यांनी साडेतीन लाख रुपये फेडलेले आहेत.
आणि त्यातले अर्धे फेडलेत त्यांनी का असं आहे? फेडलेले आहेत. हां.
हां, मग त्या दीड लाख रुपये राहिलेले, त्या दीड लाखाचे त्यांनी आता चौदा लाख रुपये केलेले आहेत.
चौदा. हां.
तर मी एक गोष्ट सांगू शकतो या सरकारला, मोदी सरकारला, एकनाथ शिंदे किंवा पवार सर फडणवीस सरकारला की दादा अ, की मोठे मोठे जे उद्योग आहेत, जसे म्हण नाही म्हणलं तरी अ, अ, हे काय काय बा त्यांचे व्यव व्यवसायासाठी तुम्ही ते एक प- घेतात तेव्हा त्यांचे तुम्ही माफ करतात.
फडणवीस सरकार. हां. हो. हो. माफ करताय.
हां, पण आमच्या हा, त्यांचं कर्ज तुम्ही अ, उत- कर्ज तुम्ही माफ करताय, गरिबांकडे दुर्लक्ष करताय.
हां, कर्ज त्यांचं माफ करता विशेष. हां, मोठे मोठे उद्योगपतींचं कर्ज माफ करताय तुम्ही. हां, गरिबांकडे लक्ष, हां, दुर्लक्ष करता असं तुमचा आरोप आहे.
तर असं न करता आमच्या गोरगरीब सामान्य व्यक्तींकडे लक्ष द्यावे.
हां.
आणि ताईंच्या घरी यांचा जो मतिमंद मुलगा आहे, पंच्याहत्तर टक्के अपंग आहे.
मतिमंद मुलगा आहे त्यांचा.
दोन हजार सोळाच्या कायद्याप्रमाणे जर गुन्हा जर नोंद करायचा म्हटलं तर खरं पतसंस्थे जे आहे त्यांच्यावरती गुन्हा नोंद होऊ शकतो.
बर. हो. होऊ शकतो.
तर यांच्यावरती कारवाई, कडक कारवाई करावी ही माझी इच्छा आहे.
हो.
आणि
आणि त्या महिलेला, त्या कुटुंबाला त्रास देतात, त्यामुळे गुंड घरी पाठवतात, काय त्यांना मानसिक त्रास देतात त्या महिलेला महिलेला हां.
गुंड घरी पाठवतात, मानसिक त्रास होता. कसं गोरगरीब दिव्यांग व्यक्तींच्या घरी जर असलं तर असं येणं आणि कुलूप लावणं आणि गुंडागर्दी करणं हे खरं कायद्यामध्ये बसत नाही.
नाही जाता येत कोणाला.
पण काही ग- गोरगरीब अ, घर घरातील सदस्यांनाही माहीत नसतं कायद्याचं काय, मग त्यांना त्या गोष्टी माहीत नव्हत्या.
हो.
तर आता इथून पुढं प्रहार आपण क्रांती संस्था महाराष्ट्र राज्य अ, पुणे शहर यांच्या पाठीशी खंबीरपणे अ, उभी आहे.
हो. उभे. हां.
आणि दोन हजार सोळाच्या कायद्याप्रमाणे लवकरात लवकर प्रहार क्रांती संस्थेच्या मार्फत आम्ही या वल्लभ जी प- पतसंस्था आहे त्याच्यावरती आम्ही प्रहारच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
कारवाई. कारवाई. हो.
जय प्रहार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो. हां, सुनील श्रीमंत घटकांबळे. बर, हे आंदोलन चालू आहे, त्यांचं काय ते विषय बोला.
त्यांना अन्याय झाला त्यांच्यावर खूप.
अच्छा, कुठली पतपेढी?
अ, श्रीपत
श्रीपद श्रीपाद.
श्रीपद वल्लभ पत पतपेढी, वेल्ह्याची पतपेढी.
लपट पतपेढी वल्ले वेल्हे.
हां, वेल्ह्याची पतपेढी आहे.
हं.
बरं, ह्या त्यांनी काय केलं?
त्यांनी काही नाही केलेले, गरिबावर हो, गरिबावर अन्याय केला त्यांनी.
नाही नाही पतपेढीने. हां, तेच ना. हां हां, तेच ना.
मग त्या अन्यायामुळं त्यांचे मिस्टर बी हे झाले, वारले.
वारले. हां, म्हणजे त्यांच्या दहशतीमुळंच.
त्यांच्या पी पतपेढी
हां हां, म्हणजे त्यांनी, हां, म्हणजे ते मरणास प्रवृत्तच केलं त्यांनी.
केले. हो,
आता असं केलं पैशामुळं त्यांनी त्यांना ते सगळं टॉर्चर केलं.
हे केले, टॉर्चर केले.
अच्छा, मग आता ह्या महिला राहतात, त्यांचा एक मुलगा मतिमंद मुलगा आहे,
हो, मतिमंद, त्याला बी न्याय भेटायला पाहिजे ना.
न्याय भेटायला पाहिजे म्हणून ते आंदोलन करतात ते.
हो, आंदोलन कर.
बरं, मग ह्या ब या घटनेला आणि या आंदोलना आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे?
हो. हं. फुल फुल पाठिंबा, सगळा पूर्ण पाठिंबा.
पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. मग हे आंदोलन किती दिवस चालू राहणार आहे?
जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही त्यावर पण आंदोलन चालू राहणार.
भेटत नाही, चालूच राहणार. बरं, ओके. बाकी काय?
अजून.
धन्यवाद. द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
उपळकर कुटुंबाला न्याय
मिळाला हा.
मिळालाच पाहिजे,
उपळकर कुटुंबाला न्याय, मतिमंदाला न्याय, मतिमंदाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे या वल्लभ पतसंस्थेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या पतसंस्थेच्या चेअरमनचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या वल वल्लभ पतसंस्थेच्या चेअरमनचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पतसंस्थेवर कारवाई झालीच पाहिजे ना.
या वल्लभ पतसंस्थेवर कारवाई झाली.
झालेच पाहिजे,
या पतसंस्थेवर कारवाई, या चेअरमनवर कारवाई, या संचालक बाडीवर
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दिव्यांग एकजुटीचा, प्रहार संघटनेचा,
जय असो, जय असो. अपना भिडो, अपना भिडो,
बच्चू कडू, बच्चू कडू, एकच भिडू, एकच भिडू, हम सब हम सब, भारत माता की.
बच्चू कडू, बच्चू कडू. एक है, एक है. जय.